नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी शहरातील वर्मानगर या ठिकाणी सुमनताई गव्हाणे शाळेजवळ आम्रपाली बुद्धविहार विपश्यना केंद्र वर्मानगर परभणी या ठिकाणी बुद्ध आणि त्याचा धम्म या पवित्र ग्रंथाचे ग्रंथाचे वाचन गेल्या एक ते सव्वा महिन्यापासून सुरू आहे. या पवित्र ग्रंथाचे वाचन ग्रंथवाचक बौद्धाचार्य भारत देवरे हे करत असून या ग्रंथासाठी परिसरातील महिला बौद्ध उपासक मोठ्या संख्येने उपस्थित राहत आहेत. यावेळी आम्रपाली बुद्ध विहार विपश्यना केंद्राचे वर्मानगरचे अध्यक्ष विजयराव रोडे, हरिभाऊ काळे उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष राका साळवे, आनंद कदम आदी परिश्रम घेत आहेत.
आपण वर्मानगर येथील या बुद्ध विहारामध्ये आषाढ पौर्णिमेपासून भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं पठण होत आहे आणि या विहारामध्ये या नगरातील बरेच उपासक उपासिका तसेच बालक बालिका मोठ्या संख्येने दररोज या ठिकाणी उपस्थित असतात आणि या धम्माचा जो ज्ञान आहे, जो मार्ग आहे तो चांगल्या प्रकारे समजून घेऊन आचरण करण्याचा सुद्धा या ठिकाणी प्रयत्न करीत आहेत. दररोज आमचे सर्व बौद्ध उपासक उपासिका पांढऱ्या शुभ्र वस्त्रामध्येच या ठिकाणी येत असतात आणि हे नियोजन ह्या बुद्ध विहार कमिटीनंच या ठिकाणी नियोजित केलेलं आहे. आमचे जे अध्यक्ष आहेत रोडे बाबा या विहार कमिटीचे, त्यांनी सगळं नियोजन या ठिकाणी प्रथम सगळ्यांना सांगून केलेलं आहे. म्हणून दररोज या ठिकाणी अशा प्रकारे आपणाला हे व्यवस्थापन दिसत आहे. चांगल्या प्रकारे ग्रंथ श्रवण करीत आहेत, त्याबद्दल कसल्याच प्रकारची या ठिकाणी शंका उद्भवत नाही. म्हणून या ठिकाणी सर्वांचं मी या ठिकाणी धन्यवाद देतो आणि पुढील कार्यक्रम हा असाच चालू.
वर्मानगर येथील नागसेन बुद्ध विहारात वर्षावासानिमित्त या गेल्या आषाढी पौर्णिमेपासून आम्ही भगवान बुद्ध आणि त्यांचा ग्रंथ त्यांचा धम्म हा या ग्रंथाचं वाचन सुरू केलेले आहे आणि हा ग्रंथ आचार्य श्री देवरे साहेब हे वाचन करत असतात आणि त्यांच्याकडून आम्हाला भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामधील जे शिकवण गौतम बुद्धांनी दिलेली आहे बुद्धांनी ते सविस्तर समजावून सांगत असतात. आणि हा वर्षावास आता येत्या विजयादशमीपर्यंत चालणार आहे आणि सर्व वर्मानगर येथील महिला उपासक आणि उपासक आम्ही सर्व इथे हजर असतो आणि आम्ही या ग्रंथ वाचनाचा लाभ घेत आहोत.
वर्मानगर येथील बौद्ध उपासक व उपासिका आम्ही तीन वर्षापासून हे ग्रंथ वाचन करतो आणि यावर्षी देवरे साहेब हे आम्हाला मार्गदर्शक ठरलेले आहेत. तरी सर्व वर्मानगर येथील जास्तीत जास्त महिला मंडळ ह्या बुद्ध आणि धम्म यांचा लाभ घेत आहेत आणि प्रत्येकजण काही ना काही अल्पशा आहारसुद्धा आणतात. तरी सर्व वर्मानगरमधील लोक खुश आहेत आणि बरेच कार्यक्रम यापुढे सुद्धा आम्ही घेणार आहोत. सांस्कृतिक कार्यक्रम, क्रीडा कार्यक्रम असे सुद्धा कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. पाली भाषेची परीक्षासुद्धा आम्ही या विहारात घेत आहोत आणि सर्व वर्मानगर येथील लहान बालक, महिला तसेच पंचशील नगरमधील महिला ह्यासुद्धा प पालीची परीक्षा देण्यासाठी इथं येत आहेत.
प्रथम सर्वांना जय भीम. आमच्या इथे वर्मानगर इथे बुद्ध आणि त्यांचा धम्म खूप चांगल्या प्रकारे समजावून सांगत आहे आणि ते आमचे देवरे सर आहेत म्हणून आम्हाला सर्वांना समजत बुद्धाचा धम्म आम्हाला चांगल्या प्रकारे समजत आहे. तरी इथे या वर्मानगर विपश्यना केंद्रामध्ये बऱ्याच महिला मंडळ खूप साऱ्या येत आहेत, म्हणजे वीस पंचवीस तीसपर्यंत आहे आणि पुरुष पण भरपूर येत आहे, उप उपासक पण तीस पस्तीस आहेत, म्हणजे उपस्थित भरपूर आहे. दरवर्षीपेक्षा ह्यावर्षी भरपूर आहे, कारण त्यांचा धम्म इतका छान देवरे सर समजावून सांगत आहे. यामुळे या विहाराला जरा शोभा आलेली आहे, कारण दरवर्षी इतके काही उपासक उपासिका येत नव्हत्या, पण ह्यावर्षी आमचे देवरे सर छान समजावून सांगत आहे आणि खूप सोप्या भाषेमध्ये समजावून सांगत आहे, त्यामुळे त्यांचे खूप खूप आभार आहे. आणि आमच्या भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हा आम्हाला खूप सोप्या भाषेमध्ये समजावून सांगितल्यामुळे खूप आवडत आहे आणि सर्व महिलांना पण खूप आवडत आहे, म्हणून महिला मंडळ आणि पुरुष उपासक पण खूप चांगल्या प्रकारे समजावून ऐकून घेत आहे आणि खूप चांगल्या प्रकारे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.